पार्थिव शिवलिंगाची स्थापना आणि पूजन कसं करायचं आहे हे विचारल्यानंतर सूतजी महाराज म्हणतात की कलियुगामध्ये पार्थिव शिवलिंग सर्वात महत्त्वपूर्ण सांगितलेलं आहे. प्रत्येक युगामध्ये वेगवेगळ्या शिवलिंगाचा पूजनाचं महत्त्व होतं. कशा पद्धतीने म्हणतात, कृते रत्नमयं लिंगम त्रेतायाम हेमसंभव द्वापरे पारदो श्रेष्ठ पार्थिवं तु कलियुगे. कृतयुगामध्ये रत्नमय लिंगाच्या पूजनाचं विशेष महत्त्व होतं. त्याच्यानंतर त्रेतायुग लागलं, दुसरं युग होतं त्रेतायुग. त्रेतायुगामध्ये हेम संभवम, हेम म्हणजे सुवर्ण, सोन्याच्या शिवलिंगाच्या पूजनाचं विशेष महत्त्व होतं. बरं झालं की त्रेतायुगामध्येच सोन्याच्या शिवलिंगाचं विशेष महत्त्व होतं. जर कलियुगामध्ये असलं असतं तर फक्त श्रीमंताच्याच घरी सोन्याचे शिवलिंग सापडले असते आणि त्याच्याच घरी शिवलिंगाचं पूजन त्यांना विशेष फलदायी मिळालं असतं आणि चोरांना चोरी करण्यासाठी इकडे तिकडे शोध घ्यायची गरज पडली नसती. डायरेक्ट देवारा, <laughs> देवाऱ्यामध्ये सोन्याचं शिवलिंग. त्रेतायुगामध्ये सोन्याच्या शिवलिंगाचं विशेष महत्त्व होतं. त्याच्यानंतर तिसरं युग लागलं द्वापार युग. द्वापार युगामध्ये पारदम श्रेष्ठम, पारद शिवलिंगाच्या पूजनाचं विशेष महत्त्व होतं. आणि पार्थिवम तू कलियुगे, कलियुगामध्ये पार्थिव शिवलिंगाचं विशेष महत्त्व सांगितलेलं आहे. कसं बनवायचं ते शिवलिंग? म्हणतात शिवलिंग बनवत असताना आठ शिवनामाचा जप करायचा आहे. ते कोणते आठ नाव आहे लक्षपूर्वक ऐका. हरो महेश्वर शंभो शूलपाणी पिनाकदृक् शिव पशुपतिश्चैव महादेवो इति क्रमात्. हरो पहिलं नाम आहे हराय नमः, दुसरं आहे महेश्वराय नमः, तिसरं आहे शांभवे नमः, चौथा आहे शूलपाणी नमः, पाचवा आहे पिनाकद्रेशे नमः, सहावा आहे शिवायै नमः, सातवा आहे पशुपतये नमः आणि आठवं नाव आहे महादेवाय नमः. या आठ नामाचा जप करून पार्थिव शिवलिंग बनवायचं आहे. कसं बनवायचं? म्हणतात पहाटे उठल्यानंतर स्नानादिक क्रिया झाल्यानंतर नदीच्या किनाऱ्यावर जाऊन नदीच्या जवळची बारीक अशी माती उचलायची आहे.
आणि ती बारीकशी पातळ अशी बारीक माती उचलल्यानंतर, त्या चिखलाला घेतल्यानंतर, त्या मातीला घेतल्यानंतर त्याचं बोटाच्या आकाराचं शिवलिंग बनवायचं आहे. शिवाच्या लिंगाचा आकार बनवायची गरज नाही, जसा बोटाचा आकार असतो तेवढ्याच आकाराचं शिवलिंग आपण बनवू शकतो. आणि फक्त बोटासारखं असं उभं गोल केला की बोटाच्या आकाराचं शिवलिंग बनवू शकतो. परंतु हे करत असताना काय काय करायचंय? सर्वप्रथम पहिलं नाम हराय हराये नमः. तर हराये नमः म्हणत असताना मातीला उचलायचं आहे. त्याच्यानंतर महेश्वराये नमः, महेश्वराय नमः म्हणत असताना त्या ठिकाणी शिवलिंग बनवायचं आहे. पुढचं नाम आहे शंभवे नमः. हे म्हणत असताना अक्षदा टाकून त्या ठिकाणी शिवजींच्या पूजनाला सुरुवात करायची आहे. स्थापन केल्यानंतर शूलपाणी नमः या मंत्राचा जप करून शिवलिंगाचं पूजा संपन्न करायची आहे. शिवपूजनामध्ये धूप, दीप, अक्षदा, गंध, पुष्प आणि फल एवढ्या वस्तू तुम्ही वापरू शकतात. त्याच्यानंतर पिनाकदेशे नमः या मंत्राचा जप करून नैवेद्य दाखवायचा आहे त्या शिवलिंगाला. हरये नमः किंवा शिवाये नमः हा जप करत असताना पूजा संपन्न करायची आहे. पशुपतये नमः या मंत्राचा जप करून दीनतेने महादेवाची स्तुती करायची आहे. आणि महादेवायै नमः या मंत्राचा जप करून ते बनवलेलं शिवलिंग, पार्थिव शिवलिंग पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. अशा पद्धतीने आठ शिवनाचा जप करून पार्थिव शिवलिंग बनवून विसर्जन सुद्धा करता येतं. जर हे आठही शिवनाम लक्षात राहत नसतील तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून माती उचलली, शिवलिंग बनवलं ओम नमः शिवाय म्हणत असतानाच, मग नंतर गंध अक्षदा लावून पूजा केली, त्याच्यानंतर स्तुती केली, पूजा संपन्न केली आणि पाण्यामध्ये शिवलिंग विसर्जित केलं, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून तरी सुद्धा चालेल. ओम नमः शिवाय हे जरी अवघड वाटत असेल तर शिव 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 या मंत्राचा जप करून जरी पार्थिव शिवलिंग बनवलं, त्याचं पूजन केलं आणि नंतर ते शिवलिंग नदीमध्ये विसर्जित केलं तरी सुद्धा चालतं. हे कलियुगामध्ये पार्थिव शिवलिंगाचं पूजन सांगितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर सांगतायत शिवजींना नैवेद्य दाखवायचा आहे. शिवजींना नैवेद्य दाखवल्यानंतर तो घरामध्ये जर आपण शिवजींना नैवेद्य दाखवला तर, तर तो नैवेद्य आपण सगळेजण घेऊ शकतो. परंतु मंदिरामध्ये शिवलिंगावर जो नैवेद्य ठेवलेला असेल असा शिवलिंगावरचा नैवेद्य कधीही उचलायचा नाही. कारण महादेवाचे जे सगळ्यात श्रेष्ठ गण आहेत त्यांच्यापैकी एक आहे चंड.
त्या चंडचा अधिकार असतो शिवलिंगावर ठेवलेल्या नैवेद्याचा. म्हणून जे चंडला दिलं दिलं गेलेलं आहे महादेवाकडून ते आपण कधीही घेऊ नये. शिवजींचा नैवेद्य सुद्धा महत्त्वपूर्ण सांगितलेला आहे. जर शिवजींचा नैवेद्य जरी डोळ्याने दिसला तरी सुद्धा मनुष्याचे पाप नाहीसे होतात. म्हणून म्हटलेलं आहे, दृष्ट्वापि शिवनैवेद्यम यांती पापानि दूरता, भुंक्त्वे तु शिवनैवेद्ये पुण्यान्यायांती कोटिशः. डोळ्यांनी शिवजींचा नैवेद्य दाखवला, यांती पापानी दूरतः, मनुष्याचे पाप दूर होतात. आणि मिळालेला शिवजींचा नैवेद्य जर घेतला आणि तो जर ग्रहण केला तर मनुष्याचं पुण्य अधिक वाढत जातं. पुण्यान्यायांती कोटिशः. नैवेद्याला विशेष महत्व आहे. नैवेद्याचा जर विचार केला तर सत्यनारायणाची कथा तुम्ही ऐकली असेल. नैवेद्याचा अपमान केल्यानंतर वाण्याची नौका कशी पाण्यात गेली आणि त्याची सगळी संपत्ती कशी समाप्त झाली, आपण कथा ऐकलेली असेल असं मी गृहीत धरते. म्हणून शिवजींच्या नैवेद्याचा कधीही कोणत्याही देवाच्या नैवेद्याचा अपमान करायचा नाही. प्रसाद मिळाला की हातात मिळाल्याबरोबर स्वाहा लगेच खाऊन टाकायचा. नाहीतर बऱ्याच महिलांना अशी सवय असते, विशेषतः महिलांना, जर प्रसाद मिळालाच तर तो कापडामध्ये बांधणार, रुमालात बांधणार, घरी नेणार. मग त्या ठिकाणी गेल्यानंतर जर तो खराब झालेला असेल, जमिनीवर पडला, कुणी खाल्ला नाही, तर त्याचा दोष लागत असतो. म्हणून मिळाला की डायरेक्ट स्वाहा करायचा, जास्त वेळ करायचा नाही. नैवेद्य कुणालाही मिळत नाही, अहो भाग्याने मिळाला तर तो लगेच प्राशन करायचा असतो. प्रसादाचाही त्या ठिकाणी विशेष महिमान आहे. भाऊबीजेला बहिणीच्या हाताने बनवलेला नैवेद्य महत्वाचा असतो. गुरुपौर्णिमेला गुरुजींच्या हाताने मिळालेला नैवेद्य प्रसाद अतिशय महत्वाचा असतो. मातृनवमीला आईच्या हाताने मिळालेला प्रसाद अतिशय महत्वाचा असतो. वसंत पंचमीला पत्नीच्या हाताने मिळालेला प्रसाद अतिशय महत्वाचा असतो. आणि सगळ्यात महत्वाचा प्रसाद जर कोणता असेल तर संत महात्म्यांनी ज्याला स्पर्श केलेला आहे आणि असा जर नैवेद्य मिळाला तर तर तो सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ सांगितलेला आहे, महत्वपूर्ण सांगितलेला आहे.
महादेवाच्या पूजनामध्ये विशेषतः अनेक प्रकारच्या वस्तू वापरल्या जातात. त्याच्यामध्ये महादेवाला अतिशय प्रिय असणारं बिल्ब आहे, म्हणजे बेलाचं पान, जे महादेवाला अतिशय प्रिय आहे. महादेवाच्या पूजनामध्ये गंध, अक्षदा, धूप, दीप, नैवेद्य, पान, फुलं हे सर्व अर्पण के अर्पण केलं जातं. पण त्याच्यामध्ये विशेषतः बिल्वपत्राला विशेष महत्त्व आहे. का महत्त्व आहे? कारण जसं गणपतीच्या पूजनामध्ये दुर्वा महत्त्वाची सांगितलेली आहे, विष्णूच्या पूजनामध्ये तुळशी महत्त्वाची सांगितलेली आहे, तसं महादेवाच्या पूजेमध्ये बिल्वपत्र विशेष महत्त्वपूर्ण सांगितलेलं आहे. बिल्वपत्र याची निर्मिती, बेलाच्या झाडाची निर्मिती कुठे झालेली आहे? तर म्हणतात देवी महालक्ष्मीच्या हृदयापासून बेलाच्या झाडाची उत्पत्ती झालेली आहे. वृंदावनामध्ये देवी भगवती लक्ष्मी ही बिल्ववनामध्येच प्रकट झालेली आहे. भगवान बिहारीजी तर वृंदावनामध्ये प्रकट झालेले आहे, परंतु देवी भगवती बिल्बवनात प्रकट झाली आणि बिल्बवनातच निवास करते. म्हणजे मातेच्या हृदयामधून नेहमी करुणा, प्रेम, आनंद बाहेर पडत असतो. भगवान महादेवही विचार करतायत की मातेच्या हृदयामधून जे प्रकट झालेलं आहे त्याचा मी आनंदाने स्वीकार करेन. म्हणून बिल्वपत्र महादेवाने ज्याचा स्वीकार केलेला आहे. बिल्वपत्राचं महत्त्व वर्णन करत असताना म्हणतायत की बेलाच्या झाडाच्या मुळामध्ये ब्रह्मदेवाचा निवास असतो, बेलाच्या झाडाच्या मध्यामध्ये विष्णूचा निवास असतो आणि बेलाच्या झाडाच्या अग्रभागामध्ये शिवजींचा निवास असतो. म्हणजे एकाच बेलाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश तीन देवता निवास करत असतात. म्हणून बेलाच्या झाडाचं दर्शन जरी घडलं तरी तीन देवांच्या दर्शनाचं पुण्य मिळत असतं. कुणाचं? ब्रह्मा, विष्णू आणि महेश. एक गोष्ट अतिशय कटाक्षाने आणि महत्त्वपूर्ण आहे, लक्षा लक्षपूर्वक ऐका. बेलाचं झाड आपण आपल्या अंगणामध्येही लावू शकतो, ज्यांच्याकडे जागा असेल. जर अंगणामध्ये बेलाचं झाड लावलं तर रोज तुम्हाला उठल्या बसताना, चालताना, बाहेर जाताना, येताना बेलाच्या झाडाचं दर्शन घडेल. म्हणजे रोज तीन देवाच्या दर्शनाचं पुण्य आपल्याला सहज प्राप्त होईल. अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर बेलाचं झाड असेल आणि ते जर शिवालयाच्या जवळ लावलं, एखाद्या मंदिराच्या जवळ जर तुम्ही लावलं तर ते झाड लावल्यानंतर ते आपोआप वाढेल. येणारे भक्त प्रत्येकाला बेलपत्र मिळत नाही. येणारा प्रत्येक भक्त येईल, बेलाच्या झाडाचे पानं तोडेल आणि कुठे वाहील?
महादेवावर वाहील. त्यांनी पान वाहिलं तर वाहणाऱ्याला पुण्य मिळेल, पण ज्याने झाड लावलंय तो मरून जरी गेला तरी त्याचं पुण्य नेहमी वाढत. म्हणून बेलाचं झाड शक्य झालं तर शिवालयाच्या आसपास लावण्याचा प्रयत्न करा. बिल्वपत्राचं महत्त्व वर्णन करत असताना म्हणतायत की बेलाच्या झाडाला जे पानं येतात ते तीन पानं असणारं बेल आपण शिवलिंगावर चढवत असतो. तीन पानं असणारं बेल जरी चढवलं तरी मनुष्याला अतिशय सोमयज्ञ केल्याचं पुण्य मनुष्याला प्राप्त होत आहे. त्याच्यानंतर जर चार पानं असणारं बिल्वपत्र मिळालं तर चार पान असणारं बिल्वपत्र जर शिवलिंगावर चढवलं तर तीन पानं असणारे शंभर बेलपत्र चढवल्याचं पुण्य मनुष्याला प्राप्त होतं. चार पानाचं एक जरी बेलपत्र मिळालं तरी. त्याच्यानंतर पुढचं वर्णन आलेलं आहे, पाच पानं असणारं बिल्वपत्र जर मिळालं आणि ते जर आपण शिवलिंगावर चढवलं तर तीन पानं असणारं बिल्वपत्र एक हजार बिल्वपत्र चढवल्याचं पुण्य मनुष्याला प्राप्त होतं, जर पाच पानांचं बिल्वपत्र मिळालं तर. त्याच्यानंतर सहा पानाचं सुद्धा बेलपत्र मिळतं, पण ते भाग्यवानालाच सापडतं. सहा पानं असणारं बिल्वपत्र जर मिळालं आणि ते जर तुम्ही शिवलिंगावर अर्पण केलं तर दहा हजार तीन पानं असणारं बिल्वपत्र समर्पित केल्याचं पुण्य मनुष्याला प्राप्त होतं. तीन पानं असणारे किती? दहा हजार बिल्वपत्र अर्पण केल्याचं पुण्य मनुष्याला प्राप्त होतं.